हाय, काय कसे आहात सगळे? मस्त आणि मजेत ना? मंडळी, शाळा बंद पण शिक्षण चालू या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या उपक्रमाअंतर्गत ऑनलाईन शिक्षण सुरू आहे. तुम्ही दररोज या ऑनलाईन पाठाला उपस्थित असताच. आज सकाळच्या पहिल्या मराठीच्या तासाला तुम्ही होताच. आता हा दुसरा पाठ गणिताचा. तयार आहात ना? चला तर मग सुरुवात करूया. हा, मी सौ माधुरी सुहास जोशी, पार्ले टिळक विद्यालय मराठी माध्यमाच्या प्राथमिक विभागाची शिक्षिका, तुम्हा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत करते. मंडळी, तुमच्याजवळ तुमचे पालक बसले असतीलच. पालकांना एक सूचना आहे, तुमच्या मुलांजवळ पाटी आणि पेन्सिल देऊन ठेवा, तसंच गणिताचं पुस्तकही देऊन ठेवा. सगळा पाठ संपल्यानंतर मी मुलांना छोटासा गृहपाठ देणार आहे. तो मुलांनी लिहून घ्यायचा आहे, त्यासाठी पाटी पेन्सिलीची गरज आहे आणि गणिताच्या पुस्तकाची सुद्धा त्यासाठीच आवश्यकता आहे. चला तर मग मंडळी, गणिताच्या मागच्या तासाला तुम्ही एक्क्याऐंशी ते नव्वद या दोन अंकी संख्या शिकलात, हो ना? आज आपण दोन अंकी संख्यांचा शेवटचा गट म्हणजे एक्क्याण्णव ते नव्याण्णव या संख्या शिकणार आहोत. पण त्यापूर्वी आपण थोडीशी मागची उजळणी पण करूया. हा, एक दोन मिनिट मला फक्त द्या. चला आपण सुरुवात करतोय. आपला पहिलीचा वर्ग, गणित विषय आहे आज आपला. आपला जो घटक आहे तो आहे संख्या ज्ञान. संख्येचं ज्ञान आपण करून घेतोय, आतापर्यंत करत आलोच आहोत. आज दोन अंकी संख्यांचा शेवटचा गट आहे एक्क्याण्णव ते नव्याण्णव.
त्याआधी आपली थोडीशी उजळणी आपण करूया. हा, मागच्या तासाला तुम्ही ज्या काही संख्या शिकलात ना त्याची उजळणी आपण करूया. बघूया, मागच्या तासाला तुम्ही एक्क्याऐंशी ते नव्वद हा संख्यांचा गट शिकलाय. मग त्याच्यापैकी आपल्याकडे पहिली संख्या आलेली आहे एक्क्याऐंशी. आठ दशक एक एकक म्हणजे एक्क्याऐंशी. याचं वाचन मंडळी ऐंशी एक असंही केलं जातं, लक्षात घ्या. आठ दशक एक एकक एक्क्याऐंशी म्हणजेच ऐंशी एक एक्क्याऐंशी असंही वाचन करतात. बघा आलेत आठ दशक दोन एकक, याचं वाचन केलं जातं ऐंशी दोन ब्याऐंशी, ऐंशी दोन ब्याऐंशी. आठ दशक तीन एकक म्हणजेच ऐंशी तीन त्र्याऐंशी, ऐंशी तीन त्र्याऐंशी. आठ दशक चार एकक म्हणजेच ऐंशी चार चौऱ्याऐंशी, ऐंशी चार असंही वाचन करतात. हा, चौऱ्याऐंशी. आठ दशक पाच एकक ऐंशी पाच पंच्याऐंशी, ऐंशी पाच पंच्याऐंशी. आठ दशक सहा एकक ऐंशी सहा शहाऐंशी, ऐंशी सहा शहाऐंशी. खरं तर आपण याला शहाऐंशी असं म्हणतो, पण पुस्तकामध्ये शहाऐंशी असा उल्लेख असल्यामुळे आपण त्याला शहाऐंशी म्हणतोय. पुढची संख्या ऐंशी सात सत्याऐंशी, ऐंशी सात सत्याऐंशी. आठ दशक सात एकक सत्याऐंशी. आठ दशक आठ एकक अठ्ठ्याऐंशी. याचं वाचन ऐंशी आठ असंही करतात आणि याला अठ्ठ्याऐंशी असंही म्हणतात. ऐंशी आठ म्हणजेच अठ्ठ्याऐंशी. आठ दशक नऊ एकक एकोणनव्वद. याचं वाचन ऐंशी नऊ असंही करतात आणि याला एकोणनव्वद असंही म्हणतात. एकोणनव्वद म्हणजे नव्वदला एक कमी म्हणून एकोणनव्वद. ऐंशी नऊ म्हणजेच एकोणनव्वद. आणि आता पूर्ण दशक संख्या म्हणजेच एकोणनव्वद मध्ये एक मिळवून पूर्ण दशक जो तयार झाला तो झाला आहे नव्वद. पूर्ण दशक जो तयार झाला तो झाला नव्वद म्हणजे नऊ दशक. नव्वद म्हणजे नऊ दशक.
एक्क्याऐंशी ते नव्वद हा गट तुम्ही मागच्या तासाला शिकलेला होता. चला तर मग आज आपण पुढच्या गटाकडे वळूया आणि दोन अंकी संख्यांचा शेवटचा गट आज आपण शिकणार आहोत. दोन अंकी संख्यांचा शेवटचा गट एक्क्याण्णव ते नव्याण्णव. मंडळी, तुम्हाला स्क्रीनवरती एक माळ दिसते. त्या माळेमध्ये दहा मणी आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. ही आहे दशकाची माळ, म्हणजेच हा आहे एक दशक, दुसरा दशक, तिसरा दशक, चौथा दशक, पाचवा दशक, सहावा दशक, सातवा दशक, आठवा दशक आणि नववा दशक. हे झाले मगाचे नऊ दशक, जे आपण नव्वद ही संख्या मगाशी शिकलो होतो ना शेवटची, तर हे झाले नऊ दशक. नऊ दशक म्हणजे नव्वद. आता नव्वदच्या पुढची संख्या, नव्वद मध्ये एक मिळवला, नव्वद मध्ये एक मणी मिळवला, म्हणजेच आपण नव्वदच्या पुढच्या दशकाला सुरुवात करतो. पुढच्या माळेमध्ये एक मणी ओवला. किती दशक आणि किती एकक झाले आपण बघूया. वरती तुम्हाला दशकाच्या नऊ माळा दिसतायत, म्हणजे आहेत नऊ दशक. आणि खाली मणी किती दिसतोय आपल्याला? बरोबर, एकच मणी दिसतोय ना, म्हणजे एक एकक. नऊ दशक आणि एक एकक, नऊ दशक आणि एक एकक. बघा, याचं वाचन आपण करू शकतो. नऊ दशक आणि एक एकक याचं वाचन आपण नव्वद एक असंही करू शकतो. नव्वद एक इंग्रजीमध्ये म्हणतो ना आपण नाईन्टी वन, नाईन्टी वन, म्हणून आपण त्याचं वाचन नव्वद एक असंही करू शकतो. पण मराठीमध्ये मात्र आपण त्याला म्हणतो एक्क्याण्णव. बघा, आले तुमच्या डोळ्यासमोर एक्क्याण्णव, एक्क्याण्णव. नऊ दशक एक एकक, नऊ दशक म्हणजे नव्वद आणि हा एक, एक्क्याण्णव, एक्क्याण्णव. आता हे एक्क्याण्णव अक्षरामध्ये लिहिले, बघा आले एक्क्याण्णव. अरे बापरे, दोन दोन जोडाक्षरं दिसतायत. आपल्याला अजून जोडाक्षरं झालेली नाहीत, पण आपल्याला ती डोळ्यात साठवायचे आणि लक्षात ठेवायचे. आपल्याला जरी लिहिता नाही ना आली तरी ती आपल्याला वाचता आली पाहिजे. आपली नजर इतकी त्याच्याकडे बसली पाहिजे की हे एक्क्याण्णव आहेत हे आपल्याला ना वाचता आलं पाहिजे. तर हे झाले एक्क्याण्णव.
चला तर मग जाऊया दुसऱ्या संख्येकडे. एक्क्याण्णव झाले. बघा पुढची संख्या आला एक दशक, दोन दशक, तीन दशक, चार दशक, पाच दशक, सहा दशक, सात दशक, आठ दशक आणि नऊ दशक. झाले का नव्वद? कारण आपण नव्वदच्या पुढचा गट शिकतोय. नव्वद, नऊ दशक झाले नव्वद. हा झाला एक्क्याण्णव. आणि आता या माळेत आपण अजून एक मणी ओवणार, याच्यात अजून एक मणी वाढणार, म्हणजे किती झाले बघा, नऊ दशक आणि किती एकक झाले? नऊ दशक आणि दोन एकक. अक्षरात त्याला लिह-, असं लिहिलं जातं नऊ दशक दोन एकक. आता आपण मगाशी म्हटलं तसं याचं वाचन आपण नव्वद दोन असंही करू शकतो, नव्वद दोन असंही करू शकतो. पण मराठीमध्ये मात्र याला म्हटलं जातं, बघा संख्या तुमच्या डोळ्यासमोर दिसतीये, ब्याण्णव, ब्याण्णव. बेचा पाडा म्हणतो ना आपण, बे म्हणजे दोन, ब्याण्णव. हे आहेत ब्याण्णव, ब्याण्णव. बघा हे अक्षरात कसे लिहिले जातात, ब्याण्णव, ब्याण्णव. अरे बापरे, इथे सुद्धा जोडाक्षर आहेत. हा, पण लक्षात ठेवायचे ते आपल्याला, बघून बघून आपल्या लक्षात राहतं. तुम-, तुम्ही तेवढे हुशार आहात, खूप छान आणि गुणी आहात, तुमच्या तेवढं नक्की लक्षात राहतं. तर हे जोडाक्षर आपल्याला डोळ्यात साठवायचंय, ब्याण्णव. चला नऊ दशक दोन एकक ब्याण्णव झाले. पुढच्या संख्येकडे जाऊया. एक दशक, दोन दशक, तीन दशक, चार दशक, पाच दशक, सहा दशक, सात दशक, आठ दशक आणि नऊ दशक झाले नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव. आणि आता पुढचा मणी आला बघा, नऊ दशक आणि तीन एकक, नऊ दशक आणि तीन एकक, नऊ दशक तीन एकक. याचं वाचन आपण नव्वद तीन असंही करू शकतो. नव्वद तीन, नव्वद तीन म्हणजे किती बघा, अरे वा, दिसतायत तुम्हाला नव्वद तीन, त्र्याण्णव तीन, त्र्याण्णव, त्र्याण्णव, त्र्याण्णव. आता हे त्र्याण्णव अक्षरात कसे लिहिले जात आहेत बघा, त्र्याण्णव, त्र्याण्णव. इथेही जोडाक्षर आहेत पण ती आपल्याला लक्षात ठेवायचीच आहेत. त्र्याण्णव. चला पुढची संख्या बघूया, पुढची संख्या काय येते. एक दशक, दोन दशक, तीन दशक, चार दशक, पाच दशक, सहा दशक, सात दशक, आठ दशक आणि नऊ दशक. किती झाले रे नऊ दशक म्हणजे? हा, नव्वद. नऊ दशक म्हणजे नव्वद. याच्यामध्ये एक मणी एक्क्याण्णव, दोन मणी ब्याण्णव, तीन मणी त्र्याण्णव आणि आता आला चौथा मणी. चौथा मणी आला. मग किती दशक किती एकक झाले? आता झाले नऊ दशक आणि चार एकक. नऊ दशक आणि चार एकक. मग याचं वाचन आपण सुरुवातीला कसं करणार आहोत? नव्वद चार, नव्वद चार. पण आपल्याकडे ही संख्या अशी लिहिली जाते मराठीमध्ये, बघा दिसतीये तुम्हाला, चौऱ्याण्णव. चार आहेत ना इकडे, चौऱ्याण्णव, चौऱ्याण्णव. मग हे चौऱ्याण्णव अक्षरात कसे लिहितायत? आले बघा, चौऱ्याण्णव, चौऱ्याण्णव. भरपूर भरपूर जोडाक्षर लक्षात ठेवण्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. सारखं बघितलं ना की तुमच्या नक्की लक्षात राहील, तेवढे तुम्ही छान हुशार आहात. चौऱ्याण्णव. ओके, चला पुढच्या संख्येकडे जाऊया. बघूया पुढची संख्या काय येते. एक दशक, दोन दशक, तीन दशक, चार दशक, पाच दशक, सहा दशक, सात दशक, आठ दशक आणि नऊ दशक. किती मणी झाले रे नऊ दशक म्हणजे? आता तर तुमच्या लक्षात आलंच असेल. नऊ दशक म्हणजे नव्वद मणी. त्याच्यात एक मणी एक्क्याण्णव, दुसरा मणी ब्याण्णव, तिसरा मणी त्र्याण्णव, चौथा मणी चौऱ्याण्णव आणि आता आलाय पाचवा मणी. पाचवा मणी आला. मग किती दशक किती एकक झाले बघूया. नऊ दशक आणि पाच एकक, नऊ दशक आणि पाच एकक. मग नऊ दशक पाच एककाचं वाचन आपण करू शकतो नव्वद पाच, नव्वद पाच असं करू शकतो आपण. पण त्याला आपल्याला काय म्हणायचंय? आली बघा संख्या तुमच्या डोळ्यासमोर. हे आहे पंच्याण्णव, पंच्याण्णव. पाच दिसतायत ना इकडे, पंच्याण्णव, पंच्याण्णव. मग आता हे पंच्याण्णव अक्षरात लिहिलेत बघा, पंच्याण्णव, पंच्याण्णव. आता हा न तर तुमच्या नक्कीच नजरेत बसलेला आहे, बाकी कुठे जोडाक्षरच नाहीये, त्यामुळे आपल्याला ते लक्षात नक्की राहील. पंच्याण्णव. चला पंच्याण्णव झाले. पुढची संख्या काय येते बघूया. एक दशक, दोन दशक, तीन दशक, चार दशक, पाच दशक, सहा दशक, सात दशक, आठ दशक आणि नऊ दशक. किती झाले? आता तर आपल्याला पाठ झालं. किती झाले? नव्वद. नव्वद नंतर एक मणी, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव आणि आता एक मणी वाढला. म्हणजे बघूया किती दशक किती एकक झाले? नऊ दशक आणि आणि हा व्हेरी गुड, सहा एकक. नऊ दशक सहा एकक, नऊ दशक सहा एकक. मग याचं वाचन आपण करू शकतो नव्वद सहा, नव्वद सहा. मग नव्वद सहा म्हणजे किती? आली बघा संख्या उड्या मारत मारत. नव्वद सहा शहाण्णव, शहाण्णव, शहाण्णव. सहा आहेत ना इथे, सहा, शहाण्णव. मग बघा कसे लिहिले जातात, शहाण्णव, शहाण्णव. इथे फक्त नऊ हेच जोडाक्षर आहे आणि आता ते तर आपल्याला पाठ झालंय, त्यामुळे आपल्या ते नक्की लक्षात राहणार आहे. चला शहाण्णव झाले. बघूया पुढची संख्या आता काय येते. हा, एक दशक, दोन दशक, तीन दशक, चार दशक, हे लक्षात ठेवायचंय आपल्याला. पाच दशक, सहा दशक, सात दशक, आठ दशक आणि नऊ दशक म्हणजे नव्वद. नऊ दशक म्हणजे नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव आणि एक मणी वाढला. आता एक मणी वाढल्यानंतर किती दशक आणि किती एकक झाले बघूया. आता झाले नऊ दशक आणि सात एकक. झाले नऊ दशक सात एकक. मग नऊ दशक सात एककाचं वाचन आपण करू शकतो नव्वद सात, नव्वद सात. बघा नव्वद सात आले उड्या मारत मारत. नव्वद सात, इकडे सात दिसतायत ना, सत्त्याण्णव, सत्त्याण्णव, सत्त्याण्णव. मग आता हे सत्त्याण्णव कसे लिहिलेत बघा मराठीत अक्षरात, सत्त्याण्णव, सत्त्याण्णव, दोन दोन जोडाक्षर आहेत, पण आता न पाठ झालाय, हे एवढंच लक्षात ठेवायचंय आपल्याला. सत्त्याण्णव. छान. चला पुढच्या संख्येकडे वळूया. हा, आता सत्त्याण्णव झाले. आता एक दशक, दोन दशक म्हणा माझ्या बरोबर, तीन दशक, चार दशक, पाच दशक, सहा दशक, सात दशक, आठ दशक आणि नऊ दशक म्हणजे मणी झाले नव्वद. आता एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव आणि आता एक मणी वाढला. एक मणी वाढला. किती दशक किती एकक आता तुमच्या लक्षात आलेलं आहे, तुम्हाला सांगता येणार आहे. नऊ दशक आणि व्हेरी गुड आठ एकक. छान सांगतायत काही मंडळी, आठ एकक. हुशार हुशार छान छान मंडळी आहेत आमची. नऊ दशक आठ एकक. मग याचं वाचन आपण असं कसं करू शकतो? पहिल्यांदा वाचन करू शकतो नव्वद आठ, नव्वद आठ. पण याला आपण म्हणतो आले उड्या मारत, उड्या मारत मारत आले अठ्ठ्याण्णव. आठ दिसतायत ना इकडे, आठ, अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव आले बघा अठ्ठ्याण्णव. मराठीत आपल्या अक्षरात लिहिलेले आलेत ना, अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव. अरे बापरे, केवढी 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 जोडाक्षर. पण आता हा न तर लक्षात आहे, हा एवढाच आपल्याला लक्षात ठेवायचे जोडाक्षर अठ्ठ्याण्णव. चला अठ्ठ्याण्णव झाले. आता बघूया कोणती संख्या येते. एक दशक दहा मणी, दोन दशक, तीन दशक, चार दशक, पाच दशक, सहा दशक, सात दशक, आठ दशक आणि नऊ दशक. नऊ दशक म्हणजे नव्वद. आणि आता एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव आणि आता एक मणी वाढला. दोन अंकी संख्यांमधल्या शेवटच्या गटातला एक मणी वाढला. म्हणजे किती दशक आणि किती एकक झाले? दशक झाले नऊ आणि एकक झाले नऊ. नऊ दशक नऊ एकक. नऊ दशक नऊ एककचं वाचन आपण करू शकतो नव्वद नऊ, नव्वद नऊ. बघा नव्वद नऊ संख्या आली आपल्या डोळ्यासमोर. मग याला काय म्हणतात? नव्वद नऊ असं करू शकतो, पण आपण काय म्हणतो? नव्याण्णव, नव्याण्णव. इथे नऊ दिसतायत ना, नव्याण्णव. बघा कसे लिहिलेत अक्षरात, नव्याण्णव, नव्याण्णव. मंडळी एक्क्याण्णव ते नव्याण्णव या गटातली नव्याण्णव ही शेवटची संख्या. तसंच दोन अंकी संख्यांमधली नव्याण्णव ही शेवटची संख्या. दोन अंकी संख्यांमधली नव्याण्णव ही सर्वात मोठी संख्या आहे. दोन अंकी संख्यांमधली नव्याण्णव ही सर्वात मोठी संख्या आहे. तुम्हाला माहितीये का रे दोन अंकी संख्यांमधली सर्वात छोटी संख्या कोणती? बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ हे एक एकटे अंक आहेत. हे एकटे एकटे आहेत, हे अंक आहेत. नऊ नंतर येतात ते दहा. ही होते संख्या तयार. दोन अंक एकत्र आले ना, ही झाली संख्या तयार. आणि दहा म्हणजे एक दशक आणि शून्य एकक, म्हणजेच दहा ही दोन अंकी संख्यांमधली सगळ्यात लहान संख्या आहे. आणि नव्याण्णव ही दोन अंकी संख्यांमधली सगळ्यात मोठी संख्या आहे. मला असं वाटतं मंडळी, तुम्हाला एक्क्याण्णव ते नव्याण्णव या संख्या कशा लिहायच्या हे नक्की लक्षात आलं असेल, कशा वाचायच्या हे नक्की लक्षात आलं असेल तुमच्या. लेखनापेक्षा सुद्धा ना आपण तोंडाने सतत बोलायचं, वाचायचं. तुम्ही जेवढे तोंडाने म्हणाल, वाचाल, तेवढं तुमच्या जास्त लक्षात राहील. आणि बोलत बोलत लिहिलं ना की आपलं पक्क होतं, लक्षात ठेवा. तोंडाने बोलायचं आणि लिहायचं, संख्या तोंडाने म्हणायची आणि लिहायची, म्हणजे आपली संख्या पक्की होते, दृढ होते, आपल्याला विसरायला होत नाही. तर इथे आपली एक्क्याण्णव ते नव्याण्णव या संख्यांची ओळख झालेली आहे. मग आपण एकदा ह्याची उजळणी करूया. हा, एक्क्याण्णव ते नव्याण्णव या क्रमवार कशा येतात ते बघूया. क्रमाने येणारी एक्क्याण्णव, ब्याण्णव क्रमाने येतात बघा, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव आणि नव्याण्णव. अशा ह्या आपल्या क्रमवार संख्या आहेत एक्क्याण्णव ते नव्याण्णव. समजल्या का सगळ्यांना? बर, मी मगाशी तुम्हाला सांगितलं होतं की मी तुम्हाला छोटासा ना गृहपाठ देणार आहे. तर तुमच्याजवळ पाटी आणि पेन्सिल तुम्ही घेतलेली आहेच आहे, दिसते बघा मला, आहे पाटी पेन्सिल. शाबास, किती छान छान गोड गोड बाळ आहेत आमची. पाटी पेन्सिल घेतलेली आहे. चला तर मग गृहपाठ बघूया आपण. दिसतोय तुम्हाला? बघा, तुम्ही शिकलेला आहात लगतच्या पुढच्या दोन संख्या आणि लगतच्या मागच्या दोन संख्या. लगत येणाऱ्या पुढच्या पुढच्या दोन, क्रमाने येणाऱ्या पुढच्या पुढच्या दोन. मग तुम्हाला स्क्रीनवरती दिसतायत.
किती आहेत ते? नव्वद दोन म्हणजेच आहेत ते ब्याण्णव. ब्याण्णवच्या पुढच्या दोन संख्या तुम्हाला लिहायच्या आहेत, लगत येणाऱ्या पुढच्या दोन संख्या. खाली आहेत नव्वद सहा म्हणजे आहेत शहाण्णव. शहाण्णवच्या लगतच्या पुढच्या दोन संख्या तुम्हाला लिहायच्या आहेत. लगतच्या पुढच्या, हा ब्याण्णव आणि शहाण्णव यांच्या लगतच्या पुढच्या दोन संख्या तुम्ही लिहिणार आहात. आणि आता बघा, चौकोनाले मागे म्हणजेच लगतच्या मागच्या दोन संख्या लिहून घ्या बरं पटकन. पंच्याण्णवच्या लगतच्या मागच्या दोन संख्या तुम्हाला लिहायच्या आणि नव्याण्णवच्या लगतच्या मागच्या दोन संख्या तुम्हाला लिहायच्या आहेत. बघा, समजलं सगळ्यांना? एक्क्याण्णव ते नव्याण्णवचं वाचन आणि लेखन आपण कसं करतो. हा गृहपाठ तुम्ही सोडवून तुम्ही तुमच्या बाईंना, तुमच्या सरांना दाखवायचा आहे. तसंच मंडळी, तुमच्या जवळ आहे गणिताचं पुस्तक. त्या गणिताच्या पुस्तकाचं पान नंबर सत्तावन्न, गणित पुस्तकाचं पान नंबर सत्तावन्न, त्याच्यावरती तुम्हाला त्याच्यावरती तुम्हाला एक्क्याण्णव ते नव्याण्णव या संख्या दिसतील. तसंच खाली सुद्धा आपल्याला एक छान गृहपाठ दिलेला आहे. हे आपल्याला तोरण पूर्ण करायचं आहे. हे तोरण पूर्ण करून सुद्धा तुम्ही तुमच्या गुरुजींना, सरांना सॉरी आणि बाईंना दाखवणार आहात. तर इथे आपल्या एक्क्याण्णव ते नव्याण्णव या संख्या झालेल्या आहेत, शिकवलेल्या आहेत. मला असं वाटतं तुम्हाला सगळ्यांना या संख्या समजलेल्या आहेत. तुम्ही सगळेजण या पाठाला शेवटपर्यंत बसलात मंडळी, तुमचे पालक बसले, खूप खूप धन्यवाद. तुम्ही छान पाहिलात पाठ, काही मुलं छान रिप्लाय पण देत होती. खूप खूप धन्यवाद तुम्हा सगळ्यांचे. तसंच बृहन्मुंबई महानगरपालिकेने ही जी संधी तुम्हाला उपलब्ध करून दिली आणि मला तुमच्यापर्यंत पोहोचण्याची संधी उपलब्ध करून दिली ना, त्याबद्दल महानगरपालिकेचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. चला तर मग आपण नंतर पुन्हा भेटणार आहोतच पुढच्या पाठाला. तोपर्यंत.